पहिले
एकच नंबर झाली ग, एकच नंबर झाली, एक नंबर झाली भाजी.
बघा.
बापरे, आज shepuchi bhaji
हो, आईंना आवडते ना म्हणून. तर आज मस्तपैकी मी मुंगाची डाळ टाकून shepuchi bhaji बनवणार आहे. तर आमच्या घरामागच्या वाडग्यामधून shepuchi bhaji मी काढून आणली, आता मस्त तोडून घेते आणि मस्तपैकी मुंगाची डाळ मी भिजत घालायला टाकली आहे, त्याच्यामध्ये मी करते. तर आमच्या सासूबाईंना खूप आवडते भाजी ही आणि मला पण आवडते. तर ते कशी बनवायची ते तुम्ही बघून घ्या. आणि भाजी एक नंबर होते खायला. उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये माझ्या वाडग्यामध्ये shepuchi bhaji निघालेली आहे, तर ते मी आज करणार आहे.
अशी तोडून घ्यायची.
हा, अशा याच्या डांगा डांगा अशा तोडून घ्यायच्या. कवळ्या असतील तर डांगा आल्या तरी चालते.
पण
हे पिवळे झालेले याचे पान हे तोडायचे नाही.
तर मित्रांनो, ह्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, ही भाजी ranbhaji आहे
हा,
आणि हे म्हणजे स्वतःहून उगवते. आम्ही बी वगैरे काही लावत नाही आणि याचंच बी येते आणि हेच खाली पडते आणि हेच पुन्हा उगवते. म्हणजे हे भाजी फक्त नाही काय अशा उन्हाळ्यात हिवाळ्यात निघते आणि पावसाळ्यात निघत नाही जास्त प्रमाणात नाही. पावसाळ्यात निघत असेल तर कमी निघते.
आम्हाला ही भाजी आमच्या वाडग्यामध्ये दरवर्षी खायला मिळते, आम्ही आवडीने खातो. आणि यांच्या आईंना तर खूप आवडते, त्या तशा पण भाजीसोबत ती भाजी खातात आणि खाल्लीच पाहिजे. हिरवा भाजीपाला हा शरीरासाठी खूप पौष्टिक असतो, त्यामुळे हिरवा भाजीपाला आपल्याला तसाच मिळत असेल तर त्याला सोडायला नको बाबा, तसाच खायचा.
तर आता मस्त चिरून वगैरे घेतलं, इकडे चूल पेटून घेतली
तर माय हे पा, माई चूल पेटलेली आहे आता.
आणि आम्ही आता बनवतो मस्त भाजी आणि तुम्ही पहा.
आणि हे बघा, मुंगाची डाळ मी आता भिजून घेतली. साधारण त्याला 1 तास भिजवायला टाकली आणि चांगली भिजलेली आहे. मुंगाचा सोल घेतलेला आहे मी, तर आपला मस्त भिजून तयार झाला. तर आता कढई तापली, याच्यामध्ये मी याच्यानुसार मी आता 2-2.5 मापलं तेल टाकून घेते. त्याच्यामध्ये आता पहिले मी मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली आहे आपली, तुम्हाला आवाज आलाच असेल. तर मोहरी तडतडल्यानंतर टाकायचं जिरं, तर अर्धा चम्मच जिरं. जिरं पण चांगलं तडतडलं आहे. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेते लसणाच्या पाकळ्या फोडून घेतलेल्या. त्याच्या लसणाच्या पाकळ्या मी फोडून घेतल्या, तुम्ही तशा पण टाकू शकता बारीक करून.
मस्त थोडसा लसणाच्या पाकळ्या लालसर होऊ द्यायचा आणि नंतर टाकायचा याच्यामध्ये कांदा. तर कांदा माझ्या शेतामध्ये आहे, मस्त कांदे निघाले माझ्या शेतामध्ये. तुम्हाला हवे असतील तर या आणि घेऊन जा. तसेच बरं पैसे नका देऊ का हो निलेशांना.
वा, कोण नाही.
तर आपला लसण लालसर झाला होता, याच्यामध्ये मी कांदा टाकून घेतलाय.
मुक्ता, एक कांद्याच्या पालीच्या भाजीचा व्हिडिओ करायचा आपल्याला.
हा हा, आता आपला नवीन दुसरा टाकलेला आहे ना कांदा, त्याचा दाखवू आपण.
हो.
हा आता काढण्यासाठी आलेला आहे, चांगला मस्त एवढा एवढ्याला झालाय. आता हा काढायचा आणि जे खाण्यासाठी आम्ही तो वेगळा टाकलेला आहे, लालवाला कांदा टाकलेला आहे खाण्यासाठी. तर हे बघा, कांदा तेलामध्ये लवकर झाला पाहिजे, त्यासाठी मी थोडासा मीठ टाकून घेते, याच्यानं कांदा लवकर होऊन येते. तर हे बघा, आपला कांदा आता होतच आलेला आहे, थोडासा राहिला, लालसर झाला म्हणजे त्याच्यामध्ये मग चटणी मीठ टाकायचं, थोडंसं व्हायचं आहे. कांदा कचवट राहू नये द्यायचा, चांगला लालसर होऊ द्यायचा, तेव्हाच भाजीला मस्त चव येते. टीप सांगत आहे भाजी चवदार होण्याची. नवीन नवीन आता लग्न जुटले असेल मुलींचे तर बघून घ्या, सासूला खुश करण्यासाठी आपली shepuchi bhaji करा,
<laughs> हो, बरोबर आहे.
हाय ना.
जुन्या बायाला लय आवडते.
माझ्या सासूंना खूप आवडायची, मी करून द्यायची आवडीनं. माझी सासू लय जरी सांगायची, माझी सून म्हणे लय चांगली भाजी करते, म्हणून सांगून राहील. <laughs> तर आता आपला कांदा लालसर झालेला आहे, तर याच्यामध्ये टाकायचं आता. आता मी हे एक चमचा घेते लाल तिखट, थोडंसं जास्त घेते, थोडंसं किंचित, आणि अर्धा चमचा हळद, थोडीशी धने पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. थोडंसं पहिले मी टाकलं होतं त्यामुळं कमी घेतलं. हे मसाले व्यवस्थित होऊ द्यायचे तेलामध्ये. तर shepuchi bhaji तोडून आणल्यानंतर मी धुवून घेतली आणि नंतर तोडली. तसंच करायचं, त्याच्यातलं मग काही सगळं विटॅमिन तसंच राहते. तर हे याच्या तेलामध्ये मी सोडते आता. हे बघा, तर ही तेलामध्ये अशी परत परत करायची आणि नंतर याच्यामध्ये टाकायची मुंगाची डाळ. तर साधारणतः मी एक वाटी भिजायला टाकली होती, तर एवढी झालेली आहे ती. तुम्ही मुंगाची डाळ कमी वापरू शकता, पण मला मुंगाची डाळ भाजीमध्ये जास्त आवडते, त्यामुळे जास्त टाकली.
मुंगाची डाळ शेपूची भाजी होतच आली आहे. तर वरतून टाकतो आता मी त्याच्यात सांबार. सांबाराशिवाय तर आपली चवच नाही आहे. तर पूर्ण आगय बगय सांबार टाकून घेते. माझ्या सासूबाईला आज खुश करते मी. थोडासा अरत परत करायचा, जास्त काही सांबार होऊ नाही द्यायचा. तर आपली shepuchi bhaji शिजून तयार झालेली आहे. डाळ आपल्याला गलगल होऊ नाही द्यायची, थोडीशी थाळीच ठेवायची. तर आता मी काढून घेते प्लेटीत. तर आपली shepuchi bhaji बनवून तयार झालेली आहे आणि ती कशी झाली आहे हे सांगणार आहे माझ्या सासूबाई. तर आता मी त्यांना जेवायला देते. थांबा थोडेसे. आणि तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की हा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या सासूबाईची आवडीची भाजी आहे, तर त्यांना खुश करण्यासाठी मी त्यांना भाजी केली आहे. पहिले
एकच नंबर झाली ग, एकच नंबर झाली, एक नंबर झाली भाजी.
बघा. तर नवीन लग्न झालेल्या मुलींनी नक्की करा सासूबाईंना खुश करण्यासाठी shepuchi bhaji. तर या मग जेवायला. तर मी पण जेवते आता. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.